श्रावणी सोमवार निमित्ताने जालन्याच्या पंचमुखी महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. रांगेत उभे राहून भाविक घेत आहेत महादेवाचं दर्शन. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त पंचमुखी महादेव मंदिरात भाविकांची मांदियाळी. हर हर महादेवच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. पहिला श्रावणी सोमवार निमित्ताने जालन्यात आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता पंचमुखी महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी बघायला मिळतेय. रांगेत उभं राहून भाविक महादेवाचं दर्शन घेत आहेत. आजपासून श्रावण मासास प्रारंभ झाला असून आज पहिला श्रावणी सोमवार आहे. त्यानिमित्ताने सर्वत्र महादेव मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविक मोठी गर्दी करतायत. त्यानुसार जालन्यातील प्राचीन अशा पंचमुखी महादेव मंदिरात महादेव भक्तांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली आहे. भाविक महादेवाचा दुग्धाभिषेक करून बैल बेल धोत्र्याचे फळ व फूल वाहून मनोभावे दर्शन घेत आहेत. एकूणच पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त जालन्याच्या पंचमुखी महादेव मंदिरात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळत असून हर हर महादेवच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेलाय. दरम्यान यावेळी सर्व भाविक भक्तांमध्ये श्रावण सोमवारचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय.